जळगाववासियांना माझा नेहमी एकच संदेश राहते की जे कुठला देश एक प्रकाराने आपण ज्याला विकसित म्हणतो व्हायला आहे, त्याचं लोकांचा सहभाग एकदम मोठं राहिलं आहे आणि ही तशीच संधी आहे सगळ्या गावकऱ्यांना जळगावच्या की तुम्हाला मला जरी आमंत्रित करायचं आहे की मॅडम बघा लोकसहभागाने आपण अमुक तमुक करतोय, तुम्ही यावं. माझा एकच नंबर आहे पूर्ण जिल्ह्यात, एकच नंबर आहे, माझा प्रायव्हेट नंबर नाहीच आहे. तुम्ही त्याला घ्या. आता ते कसं घ्यायचं ते तुमच्यावर आहे, तुम्ही त्याला घ्या आणि त्याच्यावर मला व्हॉट्सॲप करा, मेसेज करा की मॅडम आम्ही आमच्या गावात अशी एखादी फेरी काढतोय किंवा असा एखादा कार्यक्रम करतोय ज्याच्याने आम्हाला ह्या उपक्रमातील दोन गुण किंवा तीन गुण मिळू शकतात, तुम्ही पर्सनली या. मी शंभर टक्के येणार आहे, माझा शब्द आहे. मी येणार, माझे प्रतिनिधी येणार नाही, माझे एच ओ डीला सोबत घेऊन येईल की एखादं गाव कुठपर्यंत यश स्वतःला मिळू शकतो. म्हणजे आम्ही नेहमी म्हणतो आम्ही सांगणार तुम्ही काय करणार, तसा हा उपक्रम नाही आहे. तुम्ही आम्हाला सांगणार की आपण ह्यातले दोन गुण कसं आणणार आहेत, मग तुम्ही आम्हाला डायरेक्ट करा. एक ग्रामपंचायतीने जिल्हा परिषदेला सांगावा की आम्ही लोकसहभागातून एक काम कसं करणार आहेत, किंवा पाण्याचं जर ताळेबंद करायचं तर त्याच्यात नेमके कुठले कुठले भाग राहणार आहे, किंवा जलतारा जर करायचो आपण दोन दोन गुण जलतारेला आहे तर नेमके ते जलतारे कुठे करणार आहेत. याचंच गाव जर एकत्रित आला नाही, आणि असे अनेक गाव जळगाव जिल्ह्यात खरंच आहे जिथे गाव एकत्रित येतो सरपंचाच्या पाठीमागे आणि एवढे सुंदर सुंदर काम करतात, ते शाळेला सुंदर करतात, गावाला सुंदर करतात. म्हणजे आता एरंडोलला एक ग्रामपंचायत मी पाहिली होती, त्यांनी रेन वॉटर हार्वेस्टिंग केली होती लोकसहभागातून त्यांच्या ग्रामपंचायतीच्या बिल्डिंगला शोषखड्डा केला आणि रेन वॉटर हार्वेस्टिंग केली. त्यांना कोणीच सांगितलं नाही, फक्त त्यांच्या मनात एक गोष्ट आली की बाबा जेवढा पाऊस येतो त्याला साठवायचा आहे. मग मला असं वाटतं की लोकांनी तेवढी जर लिडरशिप घेतली, आम्ही तर सोबतच आहोत, तक्रारीचं निवारण करणे, लोकांचं ऐकणे, पण एक मला यात गावाचा पुढाकार, मी म्हटली ना माझं गाव, माझा उपक्रम आणि माझा पुरस्कार, याच्याने जर तुम्ही पुढे गेले, मी नक्की सांगू शकते की जळगाव जिल्हा परिषदेला सर्वात जास्त पुरस्कार याच्यात मिळतील, हा माझा शब्द आहे.